नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. हा एवढा अर्धा चमचा महिन्यातून एकदा जरी तुम्ही मोगऱ्याच्या झाडाला दिलात तर आपले झाड हे कळ्या व फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल व आपली बाग ही मोगऱ्याच्या फुलांनी ही सुगंधित होऊन जाईल. मोगऱ्याच्या झाडाला हे फेब्रुवारी मार्चपासून ते अगदी जून जुलैपर्यंत संपूर्ण उन्हाळभर खूप सारी फुले ही येत असतात. मात्र ही भरपूर कळ्या व फुले येण्यासाठी झाडाला ही खते देणे किंवा झाडावरती काही कामे करणे हे देखील आवश्यक असते. तर ती खते कोणती द्यायची किंवा झाडासाठी कोणती कामे करायची हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक शेअर करून चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तुम्ही ते पाहू शकता, या माझ्या मोगऱ्याच्या रोपावरती ह्या खूप साऱ्या कळ्या ह्या आलेल्या आहेत. अगदी प्रत्येक फुटव्यामधून एक चार ते पाच अशा कळ्या ह्या आलेल्या आहेत. याआधीही मोगऱ्याच्या रोपावरती काही फुले येऊन गेलेली आहेत. झाडावर उमललेली जी फुले असतात ती किंवा सुकलेली फुले असतात ती झाडावरती तशीच ठेवायची नाहीत, ती वेळोवेळी ही तोडावी. म्हणजे झाडावरच्या ज्या नवीन कळ्या असतात त्या लवकर उमलतात आणि त्या फांदीवरची जी बंचमध्ये फुले येतात ती पूर्ण उमलल्यानंतर ती फांदी देखील दोन ते तीन पाने सोडून खालच्या बाजूने त्या फांद्या ह्या अशा कट करायच्या. म्हणजे त्या फांदीवरती ह्या खालच्या बाजूने खूप सारे नवीन फुटवे हे येतात आणि ह्या फुटव्यांच्या जेव्हा फांद्या तयार होतात त्या अशा नवीन फांद्यावरतीच आपल्याला भरपूर कळ्या व फुलेही येत असतात. सर्व फुले उमलल्यानंतर जेव्हा आपण अशा प्रकारे ही सॉफ्ट प्रोनिंग करतो तेव्हा या मोगऱ्याच्या झाडाला कोणतीही एखादे नायट्रोजन खत द्यावे, म्हणजे येणारे जे नवीन फुटवे आहेत ते सुदृढ व मजबूत होतात. तर त्यामध्ये तुम्ही शेणखत किंवा गांडूळ खताचा हा वापर करू शकता. मोगऱ्याच्या झाडाला ह्या अशा भरपूर कळ्या येण्यासाठी झाडाला भरपूर सूर्यप्रकाश मिळणे हे देखील तितकेच आवश्यक असते. मात्र आता उन्हाळ्यामध्ये जे दुपारचे कडक ऊन असते त्यापासून मात्र झाडाचे थोडे संरक्षण करावे. गुलाब, जास्वंद या फुलांच्या झाडाप्रमाणे मोगरा हे जरी हेवी फीडर प्लांट नसले तरी पंधरा ते वीस दिवसातून एकदा हे पोटॅशियम व फॉस्फर फॉस्फरसयुक्त जर झाडाला खत दिले तर झाडाला अशा प्रकारे भरपूर कळ्या व फुलेही लागत असतात. या इथे जी सफेद कलरची तुम्ही पावडर पाहताय ही तुरटी आहे. या तुरटीचा वापर जर फुलांच्या झाडासाठी केला तर झाडाला खूप सारे फुलेही लागत असतात. तुरटी हे बुरशीनाशक व कीटकनाशक म्हणून देखील हे काम करते. आता उन्हाळ्यामध्ये या झाडाला मुंग्या जास्ती लागतात, तर ही कोरडी जी तुरटी आहे ती मातीमध्ये जर थोडी मिक्स केली तर झाडाच्या मातीमध्ये ह्या मुंग्या लागणार नाहीत.
हे जे काळ्या रंगाचे तुम्ही पाणी पाहताय हे मी बटाट्याच्या सालीपासून तयार केलेले हे लिक्विड फर्टिलायझर आहे. तर याचा वापर देखील आपण आज झाडासाठी हा करणार आहे. तर त्यासाठी ह्या ज्या बटाट्याच्या साली असतात त्या रात्रभर ह्या पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या, म्हणजे हे फर्टिलायझर हे तयार होते. तर हे एक मग जर तुम्ही फर्टिलायझर घेतले असेल तर त्यामध्ये आपल्याला अजून एक मग पाणी ॲड करायचे आहे. आणि हे तयार केलेल्या फर्टिलायझरमध्ये आपण ही जी तुरटी घेतलेली आहे ती फक्त अर्धा चमचाच आपल्याला घ्यायची आहे, जास्त घ्यायची नाही. ह्या एक लिटर पाण्यामध्ये अर्धा चमचा ही तुरटी ही मिक्स करायची. एक पाच ते सात मिनिटांमध्ये ही तुरटी पाण्यामध्ये ही मिक्स होते. आणि तुरटी ही कोणत्याही फर्टिलायझरमध्ये ही मिक्स न करता अशीच पाण्यामध्ये मिक्स करून त्या पाण्याचा जर तुम्ही कोणत्याही झाडावरती स्प्रे केलात तर झाडावरती लागलेली कीड ही निघून जाते. त्यानंतर जर मातीमध्ये बुरशी लागली असेल, मुंग्या किंवा कोणती कीड लागली असेल तर ही जी तुरटी आहे ती चिमूटभर जरी तुम्ही या मातीमध्ये मिक्स केली तर मातीमधील बुरशी व कीड ही निघून जाण्यासाठी त्याचा खूप चांगला असा फायदा होतो. तर अशा प्रकारे आपण हे तयार केलेले जे बटाट्याच्या सालीचे पाणी व तुरटी ही झाडांना देण्याआधी कुंडीतील माती ही अशा प्रकारे थोडी हलवून मोकळी करायची, म्हणजे आपण हे तयार केलेले पाणी हे झाडांच्या शेवटच्या मुळापर्यंत हे व्यवस्थित पोहोचले जाईल. तर अशा प्रकारे तुरटीचा वापर करून जर तुम्ही मोगऱ्याच्या झाडाला दिला तर मोगऱ्याचे झाड अगदी दहा ते बारा दिवसामध्ये अगदी भरगच्च होऊन जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.